गॅस गळती आणि त्यामुळं झालेला भीषण अपघात, त्यात इतक्या जणांना आपला जीव गमवावा लागला, इतकी कुटुंब उद्ध्वस्त झाली, अशा खूप साऱ्या बातम्या आपण आजवर अनेकदा पाहिल्या आहेत. या बातम्या बघितल्यानंतर अशी वेळ आपल्यावर कधी येऊ नये यासाठी आपण मनातल्या मनात देवाचा धावाही केला असेल. पण काही वेळा अपघात टाळणं आपल्या हातात नसतं. असाच एक अपघात गुरुवारी 1 फेब्रुवारीला छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला. छत्रपती संभाजीनगरच्या एका गजबजलेल्या परिसरात तब्बल 14 तास गॅस गळती सुरू होती. संपूर्ण शहर गॅसवर होतं. गॅस संपूर्ण परिसरात पसरत होता. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरमधले रहिवासी जीव मुठीत घेऊन राहिले होते. तब्बल 1 लाख लोकांचं स्थलांतर करण्यात आलं. पण पोलीस, स्थानिक प्रशासन आणि अग्निशमन दलाच्या क्विक ऑपरेशनमुळं परिस्थिती अंडर कंट्रोल आली आणि छत्रपती संभाजीनगरमधली मोठी दुर्घटना टळली. हा अपघात नेमका कसा झाला आणि त्यातून नागरिकांना सुखरूप वाचवण्यासाठी प्रशासनानं यशस्वी प्रयत्न कसे केले, संभाजीनगरमध्ये त्या 14 तासात नक्की काय घडलं, पाहूयात या व्हिडिओमधून. मुंबईहून हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडचा MH 43 BT 5902 हा टँकर छत्रपती संभाजीनगरच्या चिकलठाणा MIDC इथे जात होता. गुरुवारी 1 फेब्रुवारीला पहाटे 5:15च्या सुमारास हा टँकर जालना रोडवरच्या सिडको उड्डाणपुलाजवळ आला. वसंतराव नाईक कॉलेज समोर असलेल्या या उड्डाणपुलावर पहाटेच्या वेळी फारशी रहदारी नव्हती. उड्डाणपूल चढत असताना टँकर चालक फिरदोस अहमद याचा टँकरवरचा ताबा सुटला आणि टँकर उड्डाणपुलावरच्या डिव्हायडरला जाऊन धडकला. आता तुम्ही म्हणाल की असे अपघात तर रोज खोऱ्यानं होत असतात, पण या अपघातात डेंजरस गोष्ट अशी होती की ज्या टँकरनं डिव्हायडरला धडक दिलेली त्या टँकरमध्ये होता तुमच्या आमच्या घरातला आणि काडी लावताच पेट घेणारा LPG gas. तब्बल 15 टन LPG gas असणाऱ्या या टँकरला जोरदार धडक बसल्यामुळं टँकरच्या खालचा वॉल तुटला आणि काही क्षणात तिथून गॅस गळती व्हायला सुरुवात झाली. अपघातानंतर टँकरच्या 3 पैकी एक वॉल फुटला, त्यामधून गॅस गळती सुरू झाली. गॅसचं प्रेशर असल्यामुळं कानठळ्या बसणारा आवाज सुरू झाला. वाऱ्याच्या वेगानं हा गॅस आसपासच्या परिसरात पसरायला लागला. या परिसरात Vasantrao Naik college, Shivchhatrapati college, Connaught Palace, high court आणि सिडकोची वसाहत आहे. त्यामुळे हा परिसर नेहमीच गजबजलेला असतो. या परिसरातल्या लोकांना आणि रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना गॅसची दुर्गंधी येऊ लागल्यानंतर त्यांनी अग्निशमन दलाला याबाबतची माहिती दिली. 15 मिनिटात अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांना सुद्धा अपघाताची माहिती मिळाल्यावर पोलिसांचं पथक तातडीनं पोहोचलं. सगळ्यात आधी टँकर चालक फिरदोस अहमदला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. अग्निशमन दलानं गळती थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केले, पण गळती आटोक्यात येत नसल्यामुळं महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांना अपघाताची माहिती देण्यात आली. सूर्य जसजसा वर येत होता तसतशी या गॅस गळतीची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि एकच खळबळ उडाली. परिसरातल्या नागरिकांमध्ये भीतीचं, तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे गॅस गळती थांबवून लोकांचा जीव वाचवणं आणि नागरिकांमध्ये निर्माण झालेली पॅनिक सिच्युएशन कंट्रोल करणं असं डबल चॅलेंज पोलीस, प्रशासन आणि अग्निशमन दलासमोर होतं.
पण त्यांनी हे चॅलेंज स्वीकारलं आणि सकाळी 6च्या दरम्यान सुरू केलं ऑपरेशन गॅस कंट्रोल. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त मनोज लोहिया, उपायुक्त नितीन बगाटे, महापालिका आयुक्त जी श्रीकांत, अग्निशमन अधिकारी शिवाजी झंझन आणि प्रभारी जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे यांनी युद्धपातळीवर कामाला सुरुवात केली. अग्निशमन दलाचे कर्मचारी, परिसरातल्या सगळ्या पोलीस ठाण्यांची टीम घटनास्थळी पोहोचली. ज्या रोडवर अपघात झाला तो जालना रोड शहरातला मुख्य रस्ता असल्यामुळं इथून मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते. त्यामुळे सगळ्यात आधी या रोडवरची दोन्ही बाजूची वाहतूक थांबवून दुसऱ्या बाजूने वळवण्यात आली. गॅस सगळीकडे पसरत असल्यामुळं परिसरातली दुकानं, शाळा, कॉलेजेस बंद करण्याचे आदेश देण्यात आले. अपघाताच्या ठिकाणापासून 1 किलोमीटरचा परिसर संपूर्णपणे सील करण्यात आला. जिल्हा प्रशासनाकडून IPC 144 अंतर्गत जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले. CIDCO N3, N4, Connaught Palace इथल्या रहिवाशांना घरगुती गॅस बंद ठेवण्याचं प्रशासनाकडून तातडीनं आवाहन करण्यात आलं. परिसरातला वीज पुरवठा सुद्धा बंद करण्यात आला. या सगळ्या प्रकारामुळं लोक प्रचंड घाबरले होते. अजून काही तास जर हा गॅस असाच पसरत राहिला तर मोठा स्फोट होऊन परिसरात भीषण आग लागण्याची, गॅसच्या दुर्गंधीमुळे लोकांचा श्वास कोंडून जीव जाण्याचा धोका निर्माण झाला होता. त्यामुळे प्रशासनाकडून विशेष कक्ष तयार करण्यात आले. कोणाच्याही जीवाला धोका निर्माण होऊ नये म्हणून परिसरातल्या सुमारे 1 लाख नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. ज्या वेगानं गॅस हवेत पसरत होता त्याच वेगानं या सगळ्या गोष्टी प्रशासन करत होतं. नागरिकांना सुरक्षित केल्यानंतर सगळ्यात मोठं आव्हान होतं ते म्हणजे गॅस गळती थांबवण्याचं. अग्निशमन दलाच्या तब्बल 70 गाड्या टँकरवर पाण्याचा जोरदार मारा करत होत्या, पण तरीही गॅस काही थांबत नव्हता. दुपारी 1 वाजेपर्यंत टँकरमधला सुमारे 3 टन गॅस लीक झाल्याची माहिती समोर आली. छत्रपती संभाजीनगर शहरात NDRFचं स्वतंत्र युनिट नसल्यामुळं सकाळी 9 वाजता पुण्याहून NDRFची टीम मागवण्यात आली होती, पण या टीमला पोहोचण्यासाठी दुपार होणार होती. इतका वेळ वाट पाहणं परवडणारं नव्हतं, म्हणून मग प्रशासनानं तातडीनं हालचाली करायला सुरुवात केली. HPCLचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघाताची पाहणी केल्यानंतर हे गॅस लिकेज नुसत्या पाण्याच्या फवाऱ्यानं थांबणार नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यासाठी प्रशासन आणि HPCLच्या अधिकाऱ्यांनी मिळून एक प्लॅन आखला, टँकरमधला गॅस दुसऱ्या टँकरमध्ये ट्रान्सफर करण्याचा. यासाठी सगळ्यात आधी जळगावहून हिंदुस्तान पेट्रोलियमची SRV म्हणजेच एक स्पेशल रेस्क्यू व्हेकल मागवण्यात आली. या स्पेशल व्हेकलच्या माध्यमातून गळती होणाऱ्या टँकरमधला गॅस दुसऱ्या टँकरमध्ये ट्रान्सफर करता येतो. त्याप्रमाणे दुसरा रिकामा टँकर मागवण्यात आला आणि गॅस ट्रान्सफर करायला सुरुवात झाली. झिरो रिस्क मिशन घेऊन या कामाला सुरुवात करण्यात आली. हा गॅस दुसऱ्या टँकरमध्ये हलवण्यासाठी तब्बल 9 ते 10 तास लागले. संध्याकाळी 6च्या सुमारास गॅस पूर्णपणे दुसऱ्या टँकरमध्ये शिफ्ट करण्यात आला. त्यानंतर एका क्रेनच्या सहाय्यानं अपघात झालेला टँकर रस्त्यावरून बाजूला हटवण्यात आला. रस्त्यावर पाणी मारून रस्ता स्वच्छ झाला आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आली. संध्याकाळी 7 नंतर सगळी परिस्थिती आटोक्यात आली आणि सुमारे 14 तास जीव मुठीत घेऊन गॅसवर असलेल्या परिसरातल्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला.
7च्या नंतर जालना रोडवरची वाहतूक पूर्ववत झाली आणि स्थानिक रहिवाशी सुद्धा आपापल्या घरी परतले. पोलीस, स्थानिक प्रशासन, अग्निशमन दल आणि HPCLच्या अधिकाऱ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे 14 तासांनी का होईना ऑपरेशन गॅस कंट्रोल सक्सेसफुल झालं. शहरात गॅस गळतीतून बचाव कार्य करण्याचा हा पहिलाच अनुभव होता असं मत जिल्हाधिकारी जी श्रीकांत आणि पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी व्यक्त केलं. तसंच ही घटना म्हणजे सगळ्यांसाठीच एक केस स्टडी असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. या संपूर्ण ऑपरेशन दरम्यान यंत्रणेतल्या त्रुटी सुद्धा अधिकाऱ्यांना आढळून आल्या. शहरातलं आपत्ती व्यवस्थापन जास्तीत जास्त मजबूत करण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलं. शहरात स्वतंत्र NDRF unit स्थापन करण्याची गरज सुद्धा अधिकाऱ्यांनी यावेळी बोलून दाखवली. कारण NDRFची टीम पुण्याहून छत्रपती संभाजीनगरला पोहोचेपर्यंत दुपारचे 3 वाजले होते आणि तोपर्यंत परिस्थिती आटोक्यात आली होती. प्रशासनाच्या कार्यतत्परतेमुळे छत्रपती संभाजीनगरमधली ही मोठी गॅस गळती दुर्घटना टळली, ती सुद्धा कोणाचाही प्राण न गमावता.